नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा टॉपिक खूप छान असणार आहे आणि तुमच्या सर्वांच्या डिमांडनुसार असणार आहे, कारण मला बऱ्याच कमेंट आणि रोज रोज कमेंट येतात, ताई प्रिन्सेस कटची सुद्धा आम्हाला व्हिडिओ दाखवा. तर आज मी तुम्हाला प्रिन्सेस कटचीच कटिंग कशी करायची हे मी सविस्तर सांगणार आहे आणि खूप साऱ्या टिप्स देणार आहे आणि त्या खूप महत्त्वाच्या आहेत त्या कटिंगमध्ये, तरच तुमचा व्यवस्थित पफ येणार आहे ब्लाऊजला. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर मात्र जरूर करायचा आहे व्हिडिओ. सुरुवातीला जी पण आपली उंची असेल त्या उंचीनुसार आपल्याला घ्यायचे. तुमचं कापड असू द्या किंवा पेपर असू द्या, त्याच्यावर तुम्हाला घडी घालून घ्यायचे डबल फोल्ड आणि उंचीमध्ये 1 इंच प्लस करून तुम्हाला उंची टाकायची आहे. आता इथे उंची बघूयात की तर तुमची उंची 13 असेल तर 14 वर खून करायचे, तर 14 इथे येणार आहे आणि या रेघेवर आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे आणि इथे आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर आता एक माप घेऊयात आपण, 32 34 साईज, 32 अपर चेस्ट आहे आणि 34 फुल बस्ट आहे. इथे कंबर आहे 28 इंच आणि शोल्डर आहे 13.5. 32च्या मापाने आपण काय करणार आहोत, बॅक साईडची कटिंग करणार आहोत. आणि आपला आता शोल्डर आहे 13.5, 13.5चे आपली बॅक साईडला जी गळ्याची उंची आहे त्यानुसार आपण या 13.5 मधले शोल्डर घेणार आहोत, कारण ही शोल्डर जी आहे 13.5 ती अंगावरचं माप फुल शोल्डर आहे, त्याच्या निम्मे घेत असतो आपण, कारण डबल फोल्ड असतो कापडाचा किंवा कागदाचा. तर 13.5चे निम्मे येतात 6.75. आता बऱ्याच प्रश्न येतात की ताई हे माप तुमचं अंगावरचं आहे की ब्लाऊजवरचं आहे, तर मी हे पूर्ण शोल्डर घेत असते अंगावरच्या मापावर. तर 6.75 वर खून केलेली आहे. साईडची कटिंग अगोदर दाखवूया आणि मग फ्रंट साईडची कटिंग. तर आता 13.5 नुसार आपण शोल्डर किती घ्यायची, तर त्यासाठी आपल्याला पाठीमागचा गळा पण हवाय. तर पाठीमागचा गळा आहे 10 इंच आणि पुढचा गळा आहे 6 इंच किंवा 6.5 घेऊया पुढचा. तर 10 इंचाच्या गळ्यानुसार आपला फॉर्म्युला असा आहे की 10 इंचाचा जर गळा पाठीमागे असेल तर शोल्डरच्या निम्म्यातून 2 इंच वजा करायचे. तर आता हे 6.75 शोल्डरचे निम्मे आलेले आहेत, त्याच्यातून आपल्याला 2 इंच वजा करायचे आणि जे पण आलेलं आहे तिथे आपली पूर्ण शोल्डर असणार आहे. तर पूर्ण शोल्डर आपली finally shoulder perfect shoulder आपली 4.75 वर आली. तर अजून एक 4.75 वर रेघ ओढून घेऊयात आणि इथून खाली उंची द्यायची आपल्याला, डीप नेक आहे म्हणून 5.5 वर.
आता तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच असेल, मी तुम्हाला मुंडा खोली किती घ्यायची साईजनुसार ते मी तुम्हाला सांगितलंय. तर साधारण 34-32 साठी तुम्हाला काहीतरी 5.25 5 असं उंची आलेली असेल. तर हे जर तुम्हाला पाठ झालं नसेल कालच्या व्हिडिओ प्रमाणे तर तुम्ही डीप नेक साठी 5.5 वर डायरेक्ट उंची टाकायची आहे, त्याच्या पुढे आपल्याला मुंडा कस्टमाइज करायचा आहे. आता 34 साईजचा मुंडा 15 असू शकतो, 15 इंच मुंडा आहे, पूर्ण गोलाई मुंड्याची. मुंड्याचे माप कसं घ्यायचं हे पण मी आपल्या व्हिडिओ चॅनेलवर व्हिडिओ आहे अंगावरचं माप घेतलेला, त्याच्यात तुम्ही बघू शकता. तर आता हे 15 हे मुंड्याचं माप आहे आणि इथे आपल्याला टाकायचं आहे अप्पर चेस्टचं माप. तर मी मगाशी सांगितलं बॅक साईडची कटिंग ही अप्पर चेस्टच्या मापाने होते. तर अप्पर चेस्ट आपली 32 आहे, त्याचा चौथा भाग येतो 8 इंच आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता हे मी कटिंग तुम्हाला दाखवते फक्त 10 इंच गळ्यासाठी. तर 10 इंच गळा असेल तेव्हा तुम्हाला सेम अशी कटिंग करायची आहे. पण जर का तुमचा 8 इंचाचा गळा आहे, 7 इंचाचा गळा आहे तेव्हा कटिंग मध्ये बदल येणार आहे, लुझिंग द्यावं लागतं आणि ते लुझिंग कुठं द्यायचं काय द्यायचं हे जर माहिती नसेल तर आपले व्हिडिओ बघणं गरजेचं आहे तुम्हाला बाकीचे. तसंच 7 इंचासाठी लुझिंग द्यावं लागतं. तसंच आपल्याला 12 इंचाचा गळा, 11 इंचाचा गळा जर कट करायचा असेल तर आपल्याला मायनस करावे लागतात. तर ते मायनस कुठून करायचे, कशातून करायचे हा पण प्रश्न पडला असेल तर त्याचं उत्तर तुम्हाला आपल्या चॅनेलवरच भेटणार आहे. चला तर मग आपण आज 10 इंचाच्या गळ्याचीच फक्त माहिती घेऊयात. 10 इंच गळ्यासाठी आपण इथे अप्पर चेस्टचा चौथा भाग टाकला आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन दिली. आता कंबर आहे 28, त्याचा चौथा भाग येतो 7 इंच, त्याच्या पुढे 1 इंच शिलाई मार्जिन आणि 1.5 इंच सॉरी 1 इंच टक्स आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. मार्जिनची मार्जिनला रेग आली, फिटिंगची फिटिंगला आली. अशा पद्धतीने एक बॉक्स तयार झाला, सांगाडा तयार झाला बॅक साईडचा. आता मेन महत्वाचं काम आपलं राहिलेलं आहे मुंडा ऍडजस्ट करणं आणि मेन आपला मुंडा ऍडजस्ट करायचा आहे तर तो पहिला करून घेऊया. तुमच्याकडे जर हा फ्रेंच कर्व नसेल, तर कसा ऍडजस्ट करायचा ते सांगते तुम्हाला. तर इथून आपल्याला डीप नेक असेल तेव्हा तुम्हाला फक्त 1 इंच बाहेर जायचंय तिरकस, फक्त 1 इंच, आणि या पूर्ण मुंड्याचा अर्धा करून घ्यायचा आहे टेप फोल्ड करून असा, आणि मग इथून आपल्याला हा असा आकार द्यायचा आहे मुंड्याचा, या पद्धतीने आकार द्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आता मुंडा मोजून घ्यायचा आहे. 5.5 उंची दिली म्हणून पूर्ण उंची 5.5 तशीच ठेवता येत नाही. इथे माझा 15 मुंडा आलेला आहे, तुमचा याच मापात 15.5 सुद्धा असू शकतो, 16 सुद्धा असू शकतो. त्या पद्धतीने तुम्हाला मुंडा ऍडजस्ट करायचा आहे. तर माझा इथे 15 मुंडा आहे, तर मी 15 मुंड्याची मोजणी करून घेणार आहे. 15च्या निम्मे भागिले 2 करायचे आहेत, 15च्या निम्मे येणार आहे 7.5, त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच लुजिंग द्यायचंय, म्हणजे 8 इंच मुंडा हा भरला पाहिजे. तर या पद्धतीने टेप वरती शिलाई मार्जिन सोडायचे शोल्डरची आणि या पद्धतीने टेप वळवत तुम्हाला मुंड्याची उंची मोजून घ्यायची. तर हा बरोबर 8 इंचावर येऊन थांबलेला आहे. तर याच पद्धतीने तुम्हाला मुंडा बरोबर कटिंग करायचा आहे. आता इथे जर तुमचा 16 मुंडा असता तर काय झालं असतं, तर 16 मधून तुम्हाला 2 भागिले केले तर 8 आले. मग 8 मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, प्लस अर्धा इंच लुजिंग म्हणजे 8.5 भरला पाहिजे. मग हा आपला 8 भरला, मग 8.5 साठी आपल्याला अर्धा इंच खाली उतरावं लागलं असतं असं, आणि मग हा मुंडा आपला या पद्धतीने असा खाली आला असता. हे बघा दाखवते मोजून मी. या पद्धतीने तुमचा 8.5 खाली मोजून भरणार आहे. तर तुमचा 16 असेल तर तुम्हाला खाली वाढवावा लागेल, किंवा 15.5 पेक्षा कमी 14.5 असता तर तुम्हाला वरती कमी करावा लागला असता असा मुंडा. या पद्धतीने मुंडा कमी जास्त करायचा असतो. तर चला आपला 15 आहे तर परफेक्ट बसलाय, हे बाकीचं मी पुसून टाकते. या पद्धतीने आपला हा परफेक्ट मुंड्याची कटिंग झाली. आणि मग इथून पाठीमागे तुम्हाला शोल्डर पट्टी 2.75 पण ठेवू शकता, 3 इंच पण ठेवू शकता, तुमच्या आवडीनुसार आहे. 10 इंचाचा गळा आहे तर 10.5 वर खून करायचे. इथे तुम्हाला 3.5 इंच अशी रुंदी द्यायची गळ्याला आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आणि इथे गळ्याचा आकार द्यायचा आहे. ही झाली बॅक साईडची कटिंग. आता इथे थोडासा आपला तिरकस येतो हा शोल्डरचा भाग, तर तो सरळ कसा करायचा? शोल्डरचा भाग असा तिरकस जातो तर तो सरळ कसा करायचा, तर या पद्धतीने थोडस तिरकस येतो. सॉरी, एक गोष्ट सांगायची विसरले मी. आपण इथे 4.75 शोल्डर आली, इथे 4.75 शोल्डर आली तर इथं सुद्धा 4.75 वर शोल्डर टाकू, ही रुंदी टाकून घेतली. पण बॅक साइड साठी आपल्याला अर्धा इंच बाहेर जायचं असतं, अर्धा इंच बाहेर जायचं असतं आणि मग त्याच्यावर आपल्याला मुंड्याची रेघ अशी तिरकस द्यावी लागते, तर तुमचा हा मुंडा व्यवस्थित अगदी बसणार आहे. आणि मग इथून 1 इंच बाहेर जाऊन तुम्हाला हा मुंड्याचा आकार द्यायचा आहे. आता परत मोजून बघूयात आपण 8 इंच भरतो का. हा बरोबर 7.75 भरतोय तर थोडासा खाली उतरावा लागणार आहे. या पद्धतीने थोडासा खाली उतरवला म्हणजे हा बरोबर 8 इंच भरेल. या पद्धतीने बॅक साईडची कटिंग झालेली आहे. आणि मग इथे आपल्याला हा तिरकस मुंडा आल्यामुळे इथे आपल्याला ही जी बाजू आहे गळ्याची ती वर गेलेली दिसते, म्हणजे शोल्डर आपली तिरकी येते. त्यामुळे आपल्याला इथून हा तिरकसपणा काटकोनामध्ये कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने तिरकस रेघेवर पट्टी लावायची आणि मग ज्या दिशेला वळतीये पट्टी ते तुम्हाला कट करायचंय. आणि इथे आपला टेपनी फोल्ड करायचा आहे इथून इथपर्यंत आणि त्याचा मध्य काढून इथे 1 इंचाचा टक्स द्यायचा आहे. हा टक्स दिल्यानंतर तुम्हाला इथून 0.75 इंच तिरकस या टक्स पर्यंत कटिंग करून टाकायचं आहे. अशी ही बॅक साईडची अगदी परफेक्ट कटिंग होणार आहे. आणि हे सुद्धा कटिंग करायचं आहे. शोल्डरचा उतार आपला गळ्याकडे आलेला आहे. अशी कटिंग तुमची बॅक साईडची होणार आहे 10 इंच गळ्यासाठी 32-34 मापासाठी. तर हीच कटिंग आता तुम्ही कट करून घ्यायचे आणि दुसऱ्या कागदावर दुसऱ्या कापडावर तुम्हाला आहे अशी छापून घ्यायचे. इथे कट मारून घ्यायचा आहे, इथे सुद्धा कट मारून घ्यायचा आहे. हे फक्त तिरकस न रेग ओढता इथून सरळ ही रेग ओढून घ्यायची आहे आणि इथपर्यंतच छापायचं. इथून हा मुंडा असा छापून घ्यायचा आहे. पुढच्या साईडला तुमच्या जर हे असेल हुकाय पट्टी असेल तर तुम्हाला इथे शिलाई मार्जिन सोडायचंय, म्हणजे शिलाई मार्जिन तुम्हाला त्यामध्ये घ्यायचं आहे. पाठीमागच्या जर भागाला हुकाय पट्टी असेल तर पाठीमागच्या साईडला शिलाई मार्जिन घ्यायची हुकाय पट्टीची. आणि मग जसा आहे तसा हा पूर्ण बॅक साईडचा पार्ट इथपर्यंत छापून घ्यायचा आहे, हे खालचं नाही. या पद्धतीने तुमची छापलेला कागद तुम्हाला या पद्धतीने भेटणार आहे असा. आता इथे आपल्याला असाच फिटिंगला एक कट घ्यायचा आहे, खून करायची आणि गळ्याजवळ एक खून करायची. आता पुढचा गळा 6.5 आहे तर आपल्याला उंची घ्यायची आहे 7 इंचावर, उंची घ्यायची आहे 7 इंचावर. अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिन लागणार आहे. पुढच्या गळ्यासाठी 2.5 इंचाची रुंदी द्यायची आहे गळ्याला खाली आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथे थोडंसं शोल्डर मध्ये ऍडजस्ट करून घ्यायचंय, कारण पुढच्या गळ्याची गळा हा 6.5 म्हणजे 7 इंच ओपन आहे, तर आपल्याला इथे थोडासा 0.25 इंच अजून कमी करायला लागेल, म्हणजे की सॉरी 10 इंचासाठी 2 इंच, तर पुढच्या भागाला 7 इंचासाठी 2 इंचच कमी करायचे, तर परफेक्ट आपली हीच येणार आहे शोल्डर. इथे जर आपला 6 इंचाचा गळा असता किंवा 5.5चा असता तर आपल्याला शोल्डर थोडीशी वाढवून घ्यायला लागली असती. तर या पद्धतीने आपली शोल्डर पण ऍडजस्ट करायची असते. दुसरं काम आपल्याला करायचंय पॉइंटचं. तर पॉइंट आपला जर 9.5 वर असेल तर 10 वर खून करायचे आणि 9 असेल तर 9.5 वर. तर इथे मी 9.5 घेते, 10 का घेतलं तर इथलं शिलाई मार्जिन अर्धा इंच त्यात ऍड केलं. आता इथून इकडे पॉइंट द्यायचा आहे आपल्याला, 34चा 10वा भाग येतो 3.4, म्हणजेच की टेपवरचे 3.5. आता प्रिन्सेस कट साठी आपल्याला अर्धा इंच बाहेर जाऊन पॉइंट द्यायचा असतो, म्हणजे 4 वर पॉइंट आला आणि इथे 4 वर आला तर इथे कमरेजवळ अर्धा अर्धा इंच इथे कमी घ्यायचं असतं, म्हणजे की इथे आपल्याला 4 इंच आलं पॉइंट तर कमरेवर आपल्याला अर्धा इंच कमी म्हणजे 3.5. आणि नंतर आपल्याला इथून खाली अशी तिरकस रेघ ओढायची. ही एक टक्स झाली आपली. आणि अजून एक तुम्हाला आता मोठा प्रश्न पडतो की प्रिन्सेस कटमध्ये टक्स कितीचा द्यायचा, तर तो मी एक तुम्हाला सोप्या भाषेत सांगते किंवा सोप्या पद्धतीत सांगते की तुम्हाला कोणत्याही साईजसाठी टक्स कितीचा द्यायचा. तर साधारण 28 ते 36 हे माप असेल तेव्हा तुम्हाला कमरेवरचा टक्स द्यायचा आहे 2.5 इंचावर आणि मुंड्यातला जो टक्स असतो तो द्यायचा आहे आपल्याला 1 इंचावर. आणि 38 ते 44, 38 ते 44 माप जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला हाच टक्स कमरेवरचा 3 इंचावर द्यायचा आहे आणि मुंड्यातला टक्स तुम्हाला द्यायचा आहे 1.25. 38 ते 44 जर माप असेल तर हाच कमरेवरचा टक्स आपल्याला 3 इंचाचा द्यायचा आहे आणि मुंड्यातला टक्स 1.25 इंचाचा द्यायचा आहे. आणि 45 प्लस साईज असेल तुमची तेव्हा तुम्हाला कमरेवरचा टक्स हा 3.5 इंचाचा द्यायचा आहे आणि मुंड्यातला टक्स हा 1.5 इंचाचा द्यायचा आहे. तर सुरुवातीला आपण इथे मुंड्यातला मुंडा खाचून घेऊयात पुढच्या भागासाठी. हा आपला पाठीमागच्या भागाचा असा तिरकस आलेला असतो. त्यानंतर आपल्याला आतमध्ये अर्धा ते पाऊण इंच असं सरळ यायचंय पुढच्या भागासाठी आणि इथून ही सरळ लाईन करून घ्यायची आणि मग हा मुंडा आपल्याला असा, तर हा मुंडा असा छाटून घ्यायचा आहे. आणि नंतर आपल्याला या उभ्या मुंड्यावर म्हणजे उभी जी रेघ आली त्या बाजूला आपल्याला ही रेघ अशी ड्रॉ करून घ्यायची या पद्धतीने, इथून इकडे अशी सरळ, म्हणजे या पॉइंट पासून इकडे आणि ही इकडे. आता इथून इथे आपल्याला टक्स कितीचा द्यायचा आहे तर 34 साईज आहे म्हणजे या गटात बसणार आहे, म्हणजे की आपला हा टक्स 2.5 इंचाचा येणार आहे, म्हणून इथे आपण 2.5 इंचावर एक खूण करून घ्यायचे. आणि त्यानंतर मुंड्यातला टक्स आपला 1 इंचाचा, तर या मुंड्यावर 1 इंच असा आपल्याला खूण करून घ्यायचे आणि हा टक्स आपला इथे साधारण 3 इंचापर्यंत मिळवून घ्यायचा आहे आणि हा टक्स आपला इथे येणार आहे. तर याचा मध्य काढून घ्यायचा. आता इथे आकार कसा द्यायचा प्रिन्सेस कटचा ते मी सांगते. याचा मध्य काढून घ्यायचा तर हे 4.5 भरले तर 2.25 वर मध्य येणार आहे आणि या दोन्हीचा मध्य आपला काढून घ्यायचा आहे तर 2.25चा मध्य येणार आहे 1 आणि 1 रेघ आणि इथे सुद्धा 2.25च येणार आहे तर त्याचा मध्य 1 आणि 1 रेघ, असे हे 3 मध्य निघणार आहेत. तर पहिल्या मध्यावर 0.25 इंच, दुसऱ्या मध्यावर अर्धा इंच आणि इथे जिथे आलेला आहे तिथंच पॉइंट. तर इथून हा असा आकार आपल्याला असा वळवत इकडून हा आकार वळवून घ्यायचा आहे आणि हा आकार या साईडला आणि एक या साईडला, अशी ही प्रिन्सेस कटची कटिंग होणार आहे. पुढे आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. कंबर आहे 28, तर त्याचा चौथा भाग येतो 7 इंच आणि आपण इथे 2.5 इंचाचा टक्स दिलाय, तर ते 2.5 इंच प्लस करायचे याच्यामध्ये आणि त्याच्या पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच. आता इथं जर साईज तुमची 40 असती तर 40 साठी आपण इथे 3 इंच टक्स दिला असता. मग इथे आपण कमरेचा चौथा भाग प्लस 3 इंच आणि प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने ही कटिंग अशी आपली या साईडला अशी तिरकस येणार आहे. आता आपलं हा मुंड्याचा सॉरी टक्सची ह्या उंची मोजून घ्यायची. या पद्धतीने अशी टेप वळवत वळवत पूर्ण उंची मोजायची. तर पूर्ण उंची होते 5ला 1 रेघ कमी. मग या सरळ टक्स वर सुद्धा आपल्याला 5ला 1 रेघ कमी तर इथे येणार आहे. थोडासा फळा मला कमी पडला तर इथून आपल्याला हे असं तिरकस इथे कटिंग आणायचं आहे. आणि या साईडला हा पार्ट किती ठेवायचा, तर बॅक साईडची कटिंग तुमच्याकडे असणार आहे, ती बॅक साईडची कटिंग इथे मुंड्याला मुंडा लावून ही उंची बघून घ्यायची. जिथपर्यंत बॅक साईडची उंची आहे तिथपर्यंत अशी खून करून घ्यायची आणि तिथून हे तिरकस आपल्याला असं कटिंग करायचंय. म्हणजे की आपली कटिंग अशी होणार आहे, इथून ही आणि इथून ही अशी इथपर्यंत तिरकस. तर ही कटिंग इतकी सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगितले की तुम्ही विसरणारच नाही आणि इथून पुढे तुमचे कधीच प्रिन्सेस कटचे ब्लाऊज चुकणार नाहीत याची गॅरंटी मी देते आणि अगदी व्यवस्थित पफ येणारच तुमच्या ब्लाऊजला. या पद्धतीने कटिंग केली तर, टक्सच्या रुंदी दिली तर. ऑनलाईन क्लास करायचे असतील तर 9764835902 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, त्याच्यावर तुम्हाला क्लासची पूर्ण माहिती मिळून जाईल. आणि येत्या 22 तारखेपर्यंत आपली न्यू बॅच, न्यू क्लास चालू, नवीन क्लास चालू होणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही त्याच्यावर संपर्क साधा नंबरवर आणि आपली सीट बुक करा. लिमिटेड सीट्स बाकी आहेत. तर चला तर मग हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, शेअर मात्र जरूर करा, कारण गरजूपर्यंत व्हिडिओ पोचावा हाच आपला हेतू असावा. आणि नवीन बघत असाल चॅनेलला आज पहिल्यांदा तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.